बातमी राजकीय गोटातून आहे. एकनाथ शिंदेंना अटकेची भीती असल्यामुळे ते कधीही सीमा भागात गेले नाहीत असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. तर सीमा प्रश्नाच्या आंदोलनात एकनाथ शिंदेंचं नाव कधीही दिसलं नाही असा दावाही राऊतांनी केलेला आहे.
आम्ही जेलमध्ये गेलो, आम्हाला अटका झाल्या, अजून आमचे खटले सुरू आहेत. पण जे आंदोलन ते म्हणतायत त्या आंदोलनात 40 लोकांची यादी आहे जेलमध्ये गेली त्यांची. त्यात मला Eknath Shinde यांचं नाव कुठे दिसलं नाही. त्यांच्याकडे सीमा प्रश्नाचा आणि सीमा भागाचा विशेष कार्यभार होता, तेव्हाही गेले नाही, कारण त्यांना अटकेची भीती वाटत होती त्यावेळेला.
बातमी राजकीय गोटातून आहे. एकनाथ शिंदेंना अटकेची भीती असल्यामुळे ते कधीही सीमा भागात गेले नाहीत असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. तर सीमा प्रश्नाच्या आंदोलनात एकनाथ शिंदेंचं नाव कधीही दिसलं नाही असा दावाही राऊतांनी केलेला आहे.
आम्ही जेलमध्ये गेलो, आम्हाला अटका झाल्या, अजून आमचे खटले सुरू आहेत. पण जे आंदोलन ते म्हणतायत त्या आंदोलनात 40 लोकांची यादी आहे जेलमध्ये गेली त्यांची. त्यात मला Eknath Shinde यांचं नाव कुठे दिसलं नाही. त्यांच्याकडे सीमा प्रश्नाचा आणि सीमा भागाचा विशेष कार्यभार होता, तेव्हाही गेले नाही, कारण त्यांना अटकेची भीती वाटत होती त्यावेळेला.